MIMचे खासदार Asaduddin Owaisi यांनी एक वक्तव्य केलंय आणि ते वक्तव्य असं आहे ते म्हणजे Babri Masjid माझी होती आणि माझी राहील असं जे आहे ते Asaduddin Owaisi यांनी म्हटलेलं आहे. आणि हे म्हणत असताना त्यांनी महात्मा गांधींनी जे हरे राम असा उल्लेख करायचे या संदर्भात राम मंदिराचा उल्लेख करत त्यांनी हे वक्तव्य म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं तर मुस्लिम Asaduddin Owaisi असं म्हटलं की बाबरी मस्जिदीत मुस्लिम समाज हा गेले 500 वर्ष नमाज पठण करत होता आणि ज्यावेळेस 6 डिसेंबर 1992 ला ही मस्जिद पाडण्यात आली, तसंच त्याआधी Ram Mandir आंदोलन हे रथयात्रेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. त्यासाठी कारसेवकही तयार करण्यात आले होते. एकंदरीतच भाजपकडनं हे सगळं आंदोलन लालकृष्ण अडवाणी असतील यांच्या नेतृत्वात बाबरी मस्जिदीच्या विरोधात जे होतं ते आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर Babri Masjid पाडल्यानंतर देशभरात मोठ्या दंगली झाल्या आणि त्याचे पडसाद कुठेतरी संसदेत सुद्धा उमटलेले होते. या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर हा वाद शेवटी सर्वोच्च न्यायालयात गेला होता. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा राम जन्मभूमीच्या बाजूने निकाल दिल्यानंतर आता मंदिर उभं राहत आहे आणि 2 दिवसांनी म्हणजे 22 जानेवारीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये किंवा यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान या संदर्भात सुद्धा आपण पाहणारच आहोत, परंतु MIMचे जे खासदार असतील Asaduddin Owaisi यांनी हे वक्तव्य केल्यामुळे कुठेतरी आता नव्या वादाला तोंड फुटू शकतं अशी चिन्ह समोर आलेली आहेत. एकंदरीतच राम मंदिराच्या मुद्द्यावरून देशभरात खूप राजकारण झालेलं आहे आणि भाजपने त्याला धार्मिक रंग दिला आहे असं काँग्रेस किंवा इतर जे इंडिया आघाडीतले पक्ष आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, यांना जे महत्वाचे पक्ष आहेत भाजपच्या विरोधातील यांना सुद्धा या Ram Mandir सोहळ्याच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे, परंतु त्यांनी हे निमंत्रण नाकारलेलं आहे, ते या सोहळ्यासाठी जाणार नाही. अशातच आता Asaduddin Owaisi यांनी हे वक्तव्य केल्यामुळे या वादाला तोंड फुटलेलं आहे. दरम्यान या संदर्भात Asaduddin Owaisi नक्की काय म्हणाले आपण पाहूया.
चीफ मिनिस्टर थे तो उस जगह पर 500 साल तक मुसलमान नमाजें पढ़े। कांग्रेस के जीवीपन मुख्यमंत्री थे, रात के अंधेरे में उसमें मूर्तियां रख दी गई। मेरी मस्जिद थी, है और रहेगी। उन्होंने मूर्तियां नहीं निकाले। और फिर वहां पे कलेक्टर थे जिनका नाम था नायर। नायर साहब मस्जिद बंद करा के वहां पर पूजा शुरू कर दिए। और 1950s में नायर साहब जनसंघ के पहले मेंबर ऑफ पार्लियामेंट बने।
पहले मेंबर ऑफ पार्लियामेंट बने। फिर 1986 में लॉक्स खोले गए, बगैर मुसलमानों को सुने, बूटा सिंह शिलान्यास कर दिए। 6 दिसंबर 1992 को सुप्रीम कोर्ट को ये वादा करके बीजेपी संघ परिवार Babri Masjid को डिमोलिश कर दिए, शहीद कर दिए। और बीजेपी के पास ये मुद्दा कब आया? कब आया आपको मालूम? आप लोग मालूम बीजेपी कब उठाई? 1989 में पालनपुर में बीजेपी रेजोल्यूशन पास करी। विश्व हिंदू परिषद जब फॉर्म हुई, जब तो Ram Mandir नहीं था। महात्मा गांधी बोले क्या? महात्मा गांधी इस बारे में बोले, उन्होंने तो बहुत बड़े, उन्होंने तो हे राम बोल के मारने वाला गोली मारा उनको गोडसे, उनके जबान से ही तो निकला था। वो बोले क्या? नहीं बोले। तो ये पूरा एक सिस्टमेटिक तरीके से भारत के मुसलमानों से ये Babri Masjid को छीन लिया गया। सुप्रीम कोर्ट का यकीनन फैसला है। सुप्रीम कोर्ट हमारे मुल्क की आखिरी एपेक्स कोर्ट है। टाइटल सूट था, तो टाइटल सूट में सुप्रीम कोर्ट ने ये कह दिया कि फेथ की बुनियाद पर हम ये जगह मुसलमानों को नहीं दे सकते। सुप्रीम कोर्ट ये भी कह दिया कि वहां पर मंदिर को तोड़कर मस्जिद नहीं बनाई गई। ये सुप्रीम कोर्ट ने कहा उस जजमेंट में। और मैंने सुप्रीम कोर्ट के जजमेंट आने के बाद ये रिएक्शन आपको मीडिया को दिया था कि एक सुप्रीम कोर्ट के रिटायर्ड चीफ जस्टिस थे, उनका नाम जस्टिस JS Verma नाम था। उन्होंने सुप्रीम कोर्ट के बारे में कहा था कि Supreme Court is supreme but not infallible, ये उन्होंने कहा था। मैं फिर से कह रहा हूं, और मैंने उस वक्त ये कहा था कि ये जजमेंट आने के बाद ऐसे कई मुद्दे खुल जाएंगे, जिसको अंग्रेजी में बोलते हैं Pandora box will be open. और आज आप देख रहे हैं कि हर जगह पर संघ परिवार जाकर ये बोलता है कि नहीं, यहाँ पर मस्जिद नहीं थी। ये मेरा मानना है, ये मेरा बोलना है, हम ये बोल रहे हैं। अगर जीबी पंत मूर्तियां हटा देते तो क्या आज ये दिन देखना पड़ता हमारे को? अगर 1986 में ताले नहीं खोले जाते तो क्या आज ये दिन आता?
तर एकंदरीतच ओवैसींनी असं म्हटलं की विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली तेव्हा Ram Mandir कुठं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी गांधीजींचा उल्लेख करत असं म्हटलंय की महात्मा गांधींनी ही तिथे Ram Mandir होता असा उल्लेख केल्याचं कुठेही आठवत नाहीये. परंतु नथुराम गोडसेने जेव्हा महात्मा गांधींची हत्या केली तेव्हा त्यांचे शेवटचे शब्द जे होते ते म्हणाले होते की हे राम. त्या अशा प्रकारचा जो उल्लेख किंवा दाखला देत त्यांनी असं सांगितलंय की ओवैसी यांनी असं सांगितलं की Babri Masjid जी आहे ते भारताच्या मुस्लिमांकडून हिसकावून पद्धतशीरपणे जे आहे ते हिसकावून घेण्यात आली आहे. याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने हा जेव्हा निर्णय दिला त्यावेळेस असं सांगितलं की आम्ही हा जो निर्णय आहे तो विश्वासाच्या आणि श्रद्धेच्या मुद्द्यावरती मुसलमानांना ही जी आहे ती जागा देऊ शकणार नाही. पण सर्वोच्च न्यायालयाने देखील असं म्हटलं आहे की तिथं असलेलं मंदिर हे मस्जिद तोडून बांधण्यात आलेलं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालात हे म्हटलं आहे की हा निकाल आल्यानंतर इतर मुद्देही सुरू होतात. त्यामुळे संघ परिवार सुद्धा असंच म्हटलंय की सांगतोय की या ठिकाणी मस्जिद नव्हती. एकंदरीतच 2 दिवस राहिलेले आहेत Ram Mandir आच्या उद्घाटनाच्या सोहळ्याला आणि जे ओवैसी खासदार आहेत MIMचे त्यांनी 2 दिवसात राहिलेले असतानाच हा वाद उकरून काढल्यामुळे नक्कीच या वादाला जे आहे तो तोंड फुटू शकतं. आता एकंदरीतच भाजपचे नेते असतील किंवा RSS किंवा विश्व हिंदू परिषदेकडून या संदर्भात काही टिप्पणी केली जाते का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. परंतु ओवैसी यांच्या या वक्तव्यामुळे आता कुठेतरी नव्या वादाला तोंड फुटणार हे मात्र नक्की.